तर नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा, आता सकाळचे 9:30 9:45 वाजलेले आहेत आणि घरची कामं आटपल्याच्या नंतर मी इकडं औषध मारायला चालू केलेले आहेत. तर मी पंप भरून घेतला, औषध सागरने अगोदरच कालवून ठेवलेलं. कॉलेजला जायचं होतं म्हणलं त्याने सकाळचंच औषधं सगळी मिक्स करून दिलती मला. तर मग मी इकडं लगेच औषध मारायला सुरुवात केलेली, कारण आज वातावरण जरा चांगलं झालेलं आहे आणि आपल्या जो पावटा आणि आपण गवार लावलेली त्याच्यावरती थोडासा मवा आलेला आणि चिकटा आणि मवा आलेला, तर त्याच्यावरचीच आज मी इथं फवारणी करीत आहे. तर आजचं रुटीन आहे आपलं औषध फवारणीचं. तर पटपट पटपट इकडं औषध म्हणजे चालू होतं मारायचं, कारण कमीत कमी पाऊस यायच्या अगोदर 2-3 तास तरी औषध झाडावरती राहिलं पाहिजे. अशा हिशोबाने मी औषध मारायला लवकरच चालू केलं, कारण कसं आहे की औषधाची कामं म्हटलं का नाही तर सकाळचीच वेळेत झालेली बरी असतात, कारण 8 दिवस पाऊस असल्यामुळं पावसाने कोणत्याच पिकांवरती औषध मारता येत नव्हतं, कारण दिवसभर रिमझिम असल्यामुळं मग औषध कसं मारायचं. तर म्हणलं आज चांगली उघडीप दिलेली तर घ्या सकाळचंच घ्यायचं औषध मारून. तर भरपूर म्हणजे पटपट पटपट औषध मारावं लागायचं. तर पंप पाठीवर असल्यामुळं ना वजन पण भरपूर त्याचं होतं. 15 किलोचा पंप असतो, 15 लिटरचा सॉरी. तर त्याच्यामुळं मग वजन पण भरपूर लागायचं, मग पटपट चालावं लागायचं. तर असं म्हणजे तुमची चालतात का अशी औषधाची कामं? प्रत्येकाचीच चालतातच म्हणा, कारण कसं आहे शेतकरी म्हणलं की औषध फवारणी आली, सगळी शेतातली कामं आली, ती तर करणं खूप गरजेचं आहे. तर मी इकडं गवारीला पण मारून घेतलं, पावट्याला पण मारून घेतलं आणि नंतर थोडंसं औषध उरलं होतं ती मग इकडं चुनूमुनूला म्हणजे चुनूमुनू लावलेलं आहे. तर ही म्हणजे लाल पावटा आहे, तर आमच्याकडे ह्याला चुनूमुनू म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर थोडंसं राहिलं होतं, मग तिथं मी त्याच्यावरती पण मवा वगैरे थोडाफार जाणवत होता, मग तिकडं पण मारायला सुरुवात केली. तर आता जवळपास सगळं औषध मारून होतच आलेलं आहे. तर कसं असतं म्हणजेच शेतकऱ्यांच्या बायकांना सगळीच कामं येते ती, शेती म्हटलं की सगळंच करावं लागतं. खुरापणी आली, औषध फवारणी आली, नंतर बाकी म्हणजे तरी सगळी कामं करावीच लागतात. तर तुमची पण अशीच कामं चालतात का नक्की कमेंट करून सांगा मला. तर तर औषध पण संपायला लागलं होतं आणि आज आमचा कॅमेरामन आज म्हणजे माझी बहीण आलेली आणि तिच्या मुलाने आज मोबाईल पकडल्यामुळं मला आज पूर्ण व्हिडिओ घेता आला, कारण रोज काय शक्य होत नाही, कारण माझ्याबरोबर कुणीच नसतं. सागर कॉलेजला जातो, त्याच्यामुळं मग त्याला काय वेळ नसतो माझा व्हिडिओ वगैरे शूट करण्यासाठी. तर मग बहिणीच्या मुलांनी शूट केला. तर आता
बघू शकता आपली पूर्ण गवारीला आणि इकडं आहे हा आहे पावटा, या साईडला आहे गवार आणि पलीकडे आपल्या भोपळ्याच्या साईडला आपण लावलेलं आहे चुनमुनू. तर तिन्ही ठिकाणी आज मी आता सकाळी सकाळी औषध मारून घेतलं. कारण काय झालं माहिती आहे का, तर ह्याच्यावरती म्हणजे असं आळीनं पण बघा बोळं पाडलेले आहेत आणि प्लस मवा जास्त आलेला आहे. तर मव्याचं, आळीचं आणि ह्याला म्हणजे कळी निघण्यासाठी ही तीन औषधाची आज मी फवारणी केली. तर औषध सागर सकाळी कालवून घेऊन गेलता कॉलेजला, त्याच्यामुळे मी काय बघितलं नाही म्हणजे त्याने कोणती कोणती औषध घेतली. पण भरपूर ह्या गवारी पण बघा असा काळा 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 मवा आलेला आहे. तर त्याच्यामुळं म्हणलं आज चला ऊन पडायला लागले थोडं थोडं, तर एक दोन तास जरी ह्याचा अंश घावला तरी पण मग ह्यातले म्हणजे सगळं जंतू मरत्याल म्हणलं. म्हणून साठी बघा आज सकाळी सकाळी औषध फवारणी. तर मी छोटासा व्हिडिओ पण घेतला आहे औषध मारताना. तर त्या अगोदर पंप काढून ठेवते, या पंपाचं वजन लागायला लागलं आता भरपूर. तर कसं म्हणजे हे व्हायला लागलं, हात गळून गेलं, कारण 1-1.5 तास झालं औषध मारायचं काम चालू आहे. तर आता पूर्णपणे बघा सगळं औषध मारून घेतलं. तर म्हणजे कसं की भरपूर ह्याच्यावरती मवा पडलेला, कारण तुम्हाला तर माहितीच आहे पावसाळ्यात मवा पडतोच. तर मव्यामुळं तुम्हाला दाखवते बघा ह्याच्यावर मवा किती आलेला आहे. इकडं पावट्यावर पण भरपूर मवा आलेला आहे आणि गवारीवर पण आलेला आहे. त्यासाठी आज सकाळी सकाळी औषध मारायला चालू केलं बघा, कारण 8 दिवस झालं पावसाने औषधच मारून दिलं नाही. रोज यायचं रोज यायचं, दिवसभर थुई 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 चालू म्हणल्यावर म्हणलं सगळं औषध धुवून जाणार. मग आज सकाळी सकाळी थोडंसं वातावरण चांगलं आहे, मग चांगल्या वातावरणात लगेच औषधं मारून घ्यायची, कारण ह्या दिवसात चिकचिकीमुळं भरपूर रोग येतात पिकांवरती. आणि हो औषध कालवताना किंवा आपले बॅलर ह्या पंपामध्ये भरताना ना व्यवस्थित भरा. आज सकाळी सकाळी उद्योग माझ्याकडनं झालेला आहे. औषध कालवताना म्हणजेच की औषध ह्याच्यात भरताना पंपामध्ये भरताना ना पूर्ण म्हणजे असं वतताना पाणी डोळ्यावरती गेलं तर माझा डोळा पूर्णपणे दुखायला लागलाय, म्हणजे औषध डोळ्यात गेलं वतताना. तर काळजी घ्या, व्यवस्थित औषध वाता, कारण कसं आहे औषध आता सध्या विषारी आहेत, भरपूर औषधं विषारी भेटतात, त्याच्यापासून भरपूर त्रास होतो. तर मी तोंड बांधलं नाही, तसंच औषध मारायला सुरुवात केली. तर काय होतं म्हणजे नाकातोंडात घाण बसली, त्याची वास बसली आता.
तर तोंड ही वगैरे बांधत जा, कारण काय झालं की मला पण घाई होती, पटकन औषधं मारून घ्यायचं होतं सकाळ सकाळी ऊन पडलंय म्हणून. आणि गायांच्या धारा वगैरे झाल्या, घरातलं काम झालं की मी लगेच गडबडीनं औषध मारायला आली. तर कशी काय वाटते आपली गवार पावटा नक्की मला सांगा. तर अजूनपर्यंत बघा ह्याला म्हणजे अशा गवारीला ना जास्त पाणी नाही द्यायचं, कारण असे रिमझिम ही येते त्याच्यावरतीच ही गवार चांगली येते. पाणी दिलं की पावसाळ्यात दिवसात काय होतं, आपण जर मोटर चालू केली पाणी दिलं ना तर उपाळल्या जाते. तर आज भारी वाटायला लागलं बघा, खूप टेन्शन आलं होतं, कारण म्हणलं पाऊस जर नाही उघडला तर ह्याच्यावरचं औषधं कशी मारायची, कारण रोज दिवसभर सारखं चिपचिप चिपचिप चालूच होती. तर चला आता 12 वाजून गेले ते आता सकाळचे, आणि आता लागलेले आहेत भुका, कारण उठल्यापासून कामं चालले ती. नाही नाही ते घेवडा नाही ग, घेवड्याचाच वेगळा प्रकार आहे, त्याला बांधावं नाही लागत, ते जाग्यावरच वेल जाग्यावर डेरा होतो त्याचा. तर इकडं आली आमची बहीण बघायला कसं चाललंय औषध मारायचं. फायनली सगळं औषध वगैरे मारून झालेले. तर आता जेवण करायचं आणि त्यानंतर आपल्या दुधी भोपळ्याला ट्रिचिंग करायची आहे. तर त्याच्यामुळे आपण वाढण्यासाठी पहिली ट्रिचिंग करायची. तर आता आपण तुम्हाला जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, 15 ते 20 दिवस झालेले आहे आपल्या भोपळाला दुधी भोपळा लावून. तर आता त्याची पहिली ड्रिचिंग करायची आहे. तर असू द्या, चला बघा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आपली गवार आणि जो पावटा लावलेला आहे आपण तो कसा वाटतोय ती पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय सर्वांना.